नमस्कार, अर्चना शिवाजी मेहर, सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा व्यवसाय 2014पासून आम्ही करतो. आमचे मिस्टर आणि मी दोघंच करत होतो आणि आम्ही केळी ही पिकं आधी घेत होतो. आता 2019पासून आमच्या मिस्टरांनी म्हणले की बाबा केळी ही त्यापेक्षा आपण तुती करूया. मग असाच 10 जणांची टीम झाली आणि आम्ही त्यातनं ही तुतीचं निवडलं आणि आम्ही 2014पासून चालू केलं आणि त्यात मला भरपूर चांगला मला प्रतिसाद भेटला, चांगले कोश क्वालिटीचे. आता मार्केट हिथं झालं आहे, म्हणजे बारामतीला. पहिलं हिथं बारामतीत नव्हतं. आम्ही त्यावेळेस बेंगलोरला कोश विकायला जायचे आमचे मिस्टर आणि मग त्यावेळेस तिथं म्हणजे इथं तेवढी सुविधा नव्हती, पण आता पहिल्यापेक्षा इथं चांगली सुविधा आहे, चांगलं आहे, उत्पन्न चांगलं भेटतंय, दर रेट चांगले येते आता पहिल्यापेक्षा. आता म्हणजे मेहनत आहे पण तेवढं आपल्याला करावंच लागते. कुठलेही पिकं घेतले तरी तेवढं मेहनत आपल्याला करावीच लागते. पण आता तुती हा व्यवसाय महिलांसाठी चांगला आहे आणि सोबत पुरुष असल्यावर तर आणखीन चांगलाच आहे, पण स्वतः एकटी महिला पण करू शकते हा व्यवसाय. जरी आपल्याला काय अडचण असले, मग मिस्टर आपले बाहेर गावी गेले असले, बाहेरच्या कामात असले तरी पण एकटी महिला लेबर घेऊन करू शकते. काय झालं, असेच कोश शिकायला गेले आमचे मिस्टर गडहिंग्लजला, बीजकोशाची बॅच होती आणि असं मित्र मित्र सगळे मिळून गेले, असे चौघजण गेले आणि ॲक्सिडेंट झाला आणि ते मिस्टर आमचे त्यात एक्सपायर झाले. नंतर मी असं खचून न जाता मग एक महिना झाला त्यांना की मी तुतीचा बिझनेस चालू केला की बाबा त्याला इतकं कष्ट लागले आणि असंच वाया जाऊ द्यायचं नाही, ही माझी एक इच्छा होती. खूप कष्टाने ती मी व्यवस्थित आम्ही सगळं घरच्या घरी करून आम्ही ती सगळं न मजूर लावता आम्ही दोघांनी ती उभा केलेलं होतं. त्यासाठी मी न खचून जाता मी ती बिझनेस पुढं चालू ठेवला आणि माझी बॅच सक्सेस होते आजपर्यंत, पण चांगली बॅच जातेत माझ्या. पहिल्या पिकाला कसं एवढं उतारचं म्हणजे पडत नव्हता. केळी ही केलं आम्ही, पण तेवढं काय आम्हाला त्याच्या केळीचं तेवढं काय झालं नाही. मका पण काय एवढे तेवढ्या म्हणजे मकाचं पीक घेतलं तरी 60-70 हजार होते ते पिकाला रेट असला तर. मग तुतीला तेवढं नाही, एका महिन्यात 40 दिवसात पाला येतो, 70 दिवसात बॅच निघते, 70 दिवसात आम्हाला 1.5 लाखपर्यंत एका एकरात भेटते ते. मुलं तरी दोन्ही माझे बाहेर जातात, एक आहे की बी फार्मसी झालं आहे, तो बिझनेस करतोय आणि लहान आहे ते सिव्हिल इंजिनियर झाला आहे, तो पुण्याला असतो. मी एकटी हा बिझनेस करते आणि लेबर घेऊन आपलं पुढं चालू ठेवते. मला 250 275ची बॅच असते, मला 6 लेबर लागते.
4 महिला आणि 2 पुरुष असतात. माझी 3 एकर लागवड आहे, तर माझं शेड एकच आहे. आम्ही त्या शेडमध्ये एक बॅच घेतली की 15 दिवसाचा गॅप टाकून नंतर मी दुसरी बॅच घेते. सगळंच तुतीतलं आपल्याला काय माहिती नसतं, पण RACचे बारामतीचे साहेब, राठोड साहेब, शरीफ साहेब आणि नीता मॅडम ह्या येऊन मार्गदर्शन करतात आणि त्या नेहमी महिन्यातनं 15 दिवसातनं एक चक्कर मारते, ते विजिट देते त्या आणि त्यांचं भरपूर आम्हाला मदत होती. आणि शरीफ साहेब तर एकदम एकदम चांगले साहेब आहेत आणि त्यांच्यापेक्षा चांगले आता राठोड सर आलेत आम्हाला, ते पण आता विजिट देऊन गेले. आता माझी बॅच चालू आहे, चौथा मोल्ट पास झालाय आणि 3 फिडिंग झाले त्या. ते सांगतात बाबा की ह्यात काय बदल करा, तुम्ही डस्टिंग कसं करा, तुम्ही पाला कसा टाका, तुम्ही गळफांद्या काढा, असे खताचं नियोजन. शरीफ साहेबांनी खताचं नियोजन दिलं. मला आधी ग्लासरीचा त्रास होत होता, सारखी बॅचला ग्लासरी यायची, पण शरीफ साहेबांनी सांगितलं कुठलं काय वापरायचं, त्या मुळं माझ्या आता बॅचला प्रॉब्लेम नाही येत, ग्लासरी हा प्रकारच येत नाही. आणि राठोड सर पण आता येते, एक विजिट झाली राठोड सरांची पण आमच्या शेडवर, आणि ते पण खूप हुशार आहे ते आणि चांगलं मार्गदर्शन करतात. आणि वेळोवेळी आम्हाला फोनही केला तरी कधीही फोन करा, ते उचलतात आणि सांगतात, आपली काही अडचण असू द्या ती सांगतात. नीता मॅडम जी आमच्याकडे येतात त्यांचं मला मार्गदर्शन चांगलं आहे आणि त्या महिला म्हणून माझ्याकडे चांगल्या दृष्टीनं बघून त्यांनी मला सपोर्ट करतात, वेळोवेळी सपोर्ट करतात आणि काहीही अडचण आली तरी कधीही फोन करा, आम्ही तुमचा फोन उचलणार आणि तुम्हाला मार्गदर्शन करणार. मार्केट म्हणलं तर माझं मार्केट आहे बारामतीला आणि लय वेळ आली तर आम्ही बीडला पण मार्केटला जातो. होता होईल एवढं बारामतीचंच मार्केट आहे आणि मला 100 अंडे पुंजेला 80 ॲव्हरेज पडतं. कोश विकायला मार्केटमध्ये नेलं तर ते सोमनाथ जगताप आहेत ना, त्यांचं आम्हाला मार्गदर्शन चांगलं भेटतं आणि त्यांच्यामुळं आम्हाला कोशाला पण दर ती चांगला भेटतो आणि ऑनलाईन असल्यामुळं त्याला आम्हाला बरं पडतं आणि सगळं चढता दर भेटतो आणि त्यामुळं आमचे कोश पण चांगल्या दरात चालले. रेशीम उद्योग केल्यापासून माझं घर झालं, गाडी घेतली मुलांनी, मला म्हणजे मुलांना माझा सपोर्ट झाला आणि त्यामुळं माझं ही रेशीम उद्योगावरनं म्हणजे चांगलं झालं. ह्या बिझनेसमुळं माझं चांगलं झालं, म्हणजे मुलं शिकले, पुढं काय मुलाचं लग्न केलं आणि माझं आता मस्त म्हणजे चाललंय बिझनेस आपला तुतीचा. एकरी 5 ते 6 लाखापर्यंत भेटतं उत्पन्न. 2021मध्ये शरीफ साहेबांनी माझी स्टोरी नेली की बाबा तुम्ही कसं करताय, काय करताय. मग त्याच्यात माझं तिथं त्यांनी पुस्तकात की यशस्वी स्टोरी लिहिली, म्हैसूरला पाठवली आणि त्यांनी म्हणजे प्रकाशित केली माझी स्टोरी त्यांनी तिथं. ही गोष्ट माझ्यासाठी खूप अभिमानाची आहे. त्यामुळं मला खूप शरीफ साहेबांनी, मॅडमनी सपोर्ट केला त्याबद्दलचे. तर मॅडमचा, शरीफ साहेबाचा, राठोड साहेबाचा अजून फोन येतो की बाबा त्यात कार्यक्रमाला या तुम्ही. मग मी तिथं सहभागी होते आणि मला अजून माहिती भेटते, आपण काय चुकतोय, शेतकरी दुसरे काय करते ते, आपण काय करतोय, आपली चूक होती का काय, म्हणून मी तिथं वारंवार जाते. त्यांनी पण मला भरपूर सपोर्ट करते. ते आपलं चुकलं तरी तिथं गेल्यानंतर मला ते कळतं की बाबा आपण काय करायला पाहिजे, आपलं काय होतंय, चुका आपल्या सुधारते. तर तिथं गेल्यानंतर त्यांच्या ट्रेनिंगमध्ये ते त्यांच्या कार्यक्रमात ते मला कळतं. मग तिथं आपण आलं की आपल्या घरी पण आपल्या तुतीच्या ह्याच्यात सुधारणा करू शकतो. आणि तुतीवर रोग येतो, पाल्यावर रोग येतो, मग त्या पाल्याचं नियोजन कसं करावं, खत कसे द्यावे, कुठला स्प्रे कधी करावा, किती दिवसांनी करायचा, ती मुद्दा मेन 15 दिवसांनी किती म्हणजे हे मारल्यावर किती दिवसांनी पाला आळ्यांना खाऊ घालायचा, म्हणजे आळी खराब होणार नाही, हे सर सांगतात सारखी. म्हणजे ऑफिसला गेलं, त्यांच्या कार्यक्रमात गेलं की हे मुद्दा मला कळतो. केंद्रीय रेशम बोर्डाचे धन्यवाद मी घेते, म्हणजे म्हणते आज की बाबा त्यांनी वेळोवेळ मला सांगितलं. आमचे मिस्टर नसताना ह्यांनी सपोर्ट केला, त्यामुळं मी एक महिला ही बिझनेस करू शकते. त्यामुळं त्यांच्या आधाराने मला हा बिझनेस चांगला करता आला. मनापासून त्यांचे धन्यवाद. कुणाला नवीन व्यवसाय चालू करायचा असला तर माझा नंबर घ्या, 85 30 36 7009.